राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. 2-4 दिवसापासून ना राज्यामध्ये काय घडामोडी घडत आहेत त्या सगळीकडे मी लक्ष ठेवून होतो आणि बघत होतो, फक्त काही प्रतिक्रिया देत नव्हतो काही कारणामुळे. dhananjay munde यांचा ज्यावेळेला राजीनामा झाला त्यावेळेला त्यांच्या समर्थकांकडून किंवा बाकीच्या इतर लोकांकडनं बरीच टीका केली, बऱ्याच ह्या गोष्टी केल्या. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का की संतोष देशमुखांची जी हत्या झाली आणि जे काही हत्या प्रकरण आहे, ह्या सगळ्या घटनेनंतर एक गोष्ट गांभीर्यानं म्हणजे प्रामुख्यानं समोर आली, ती म्हणजे या सगळ्या टोळीचा जो मेन मुख्य प्रमुख आहे तो walmik karad आहे. आणि Walmik Karadनंतर टोळी प्रमुख बदलला आणि या सगळ्या प्रकरणामध्ये चार्जशीटमध्ये असं दाखल केलेलं आहे की संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणाऱ्या जी काही गुन्हेगारांची टोळी होती या टोळीचा प्रमुख आणि म्होरक्या हा सुदर्शन घुले, म्हणजे वाल्मिक कराडांवरची जबाबदारी टाकून सुदर्शन घुलेला त्या ठिकाणी टोळी प्रमुख केला, जेणेकरून उद्या जर फासावरती लटकवण्यासाठी पहिला कोणाचा नंबर जर आला तर वाल्मिक कराडचा येऊ नये, तो सुदर्शन घुलेचा यावा. परंतु वाल्मिक कराडचे बरेच कारनामे आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. जे dhananjay munde एकेकाळी बोलत होते की वाल्मिक कराडचा आणि माझा कुठल्याही प्रकारचा काडी मात्र संबंध नाही, नंतर ते मीडियासमोरून बोलले की walmik karad माझा जवळचा आहे तर हाय त्याचा मी काय, कारण ती गोष्ट लपवण्यासारखी नाही आहे. कारण आता सगळ्यात धक्कादायक माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आपल्या हातामध्ये एक FIR आहे आणि ही FIR 2007ची आहे. या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट मात्र नक्की आपल्याला बघायला मिळेल की walmik karad आणि dhananjay munde यांच्या टोळींचं हे काय गुंडाशाही बीडमध्ये परळीमध्ये जे काही चालू होतं ते काही आजचं चालू नाही आहे किंवा संतोष देशमुखांच्या हत्येनंतर हे सगळं सुरू होतं असं अजिबात नाही आहे. हे अगोदरपासून ह्या सगळ्या गोष्टी करत आलेले आहेत, अगोदरपासून ह्यांनी खून केलेले आहेत, मुर्दे पाडलेले आहेत लोकांचे आणि परळी आणि बीड या ठिकाणच्या बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी नुकसान देखील झालेलं आहे. माझ्या हातामध्ये जी FIR आहे ह्या FIRमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. खरं तर ही FIR Shrirang Phad, sorry Kishore Phad ह्यांनी FIR केलेले 2007 साली आणि या गोष्टीवरनं एक मात्र गोष्ट निश्चित होते की walmik karad यांच्यासोबत dhananjay मुंडेंचे फक्त आर्थिक आणि व्यावसायिक संबंध नाही आहेत, भागीदारी नाही आहे, तर गुन्हेगारी क्षेत्रातली देखील भागीदारी सोबत आहेत. आणि dhananjay munde हे देखील वाल्मिक कराडांबरोबर जे काही गुन्हेगारी त्यांची पार्श्वभूमी आहे ह्याच्यामध्ये सामील आहेत. आणि या सगळ्या गोष्टींकडे बघितलं तर संतोष अण्णा देशमुखांची ज्यावेळेला हत्या झाली किंवा करण्यात आली त्यावेळेला किंवा त्याच्यानंतरच्या 1-2 तासामध्ये या सगळ्या घटनेची माहिती dhananjay मुंडेंपर्यंत पोहोचली असावी. त्याचं कारण तुम्हाला मी असं सांगतो की walmik karad हा असा व्यक्ती आहे की वाल्मिक कराडशिवाय dhananjay मुंडेंचं पानही हालत नाही आजही, असं बोलणाऱ्या त्यांच्या स्वतःच्या भगिनी आहेत पंकजा मुंडे. घ्या FIR काय तुम्हाला वाचून दाखवतो. हे 2007 सालीचं प्रकरण काय, यामध्ये dhananjay munde हा प्रमुख आरोपी आहे, ते तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये walmik karad देखील आहे. मित्रांनो, FIR आहे 18/4/2007.
18/4/2007ची FIR आहे, परळी शहर आहे आणि कलम लागलेले त्याच्यामध्ये भयानक कलम लागलेले 307 आहे, 147, 148, 149, 337, 435, 427 भारतीय दंडविधान. आणि या सगळ्या केसमध्ये आर्म्स ॲक्टचं उल्लंघन झालेलं आहे, बंदुकीचं उल्लंघन त्या ठिकाणी वापर केलेला आहे आणि त्याचं देखील कलम या ठिकाणी 3 आणि 5 ही दोन कलमं त्या ठिकाणी ॲड झालेले आहेत. बुधवारचा दिवस होता ज्या दिवशी ही घटना घडली, दुपारी 12 वाजता घटना घडली आणि सेम 18/4/2007ला 2:40 ही FIR नोंद झालेली आहे. ह्याचा नंबर आहे 108 07 E number 33. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय आहे, घटना कुठं घडली ते तुम्हाला सांगतो. शक्तिकुंज वसाहत सांस्कृतिक सभागृहाच्या समोर, उत्तरेस 2 किलोमीटर आणि परळी वैजनाथ. ज्यांनी ही FIR केलेली आहे हे याच्यामध्ये फिर्यादी आहेत किशोर श्रीरंग फड, वय 32 आणि भारतीय आहेत ते, त्यांची जात वंजारी आहे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यांचा धंदा जो आहे तो हा समाजसेवक आहेत आणि राहणार माधवबाग परळीमध्ये. या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहेत dhananjay munde. पहिल्यांदा धनंजय पंडितराव मुंडे, रामेश्वर व्यंकटराव मुंडे, वाल्मिक बाबूराव कराड, सर्वांची जात आहे वंजारी आणि इतर 20 ते 25 लोक सर्व राहणार परळी वैजनाथचे. आता ही झाली FIRची फर्स्ट डिटेल्स माहिती, कोणी कोणावरती केली आणि त्यांची माहिती. आता या सगळ्या प्रकरणामध्ये फिर्यादीचं काय म्हणणं ते तुम्हाला ते वाचून दाखवतो. वरील तारीख, वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी आरोपी हे शक्तिकुंज वसाहतीमध्ये लिलाव असल्याने यातील आरोपी हे फिर्यादी यास असं म्हणाले की तू लिलावामध्ये बोली लावू नकोस. त्यावर फिर्यादी म्हणाला मी बोली लावणार आहे. त्यावर फिर्यादी व ड्रायव्हर यांच्यामध्ये हे दोघंजण गाडीमध्ये असताना दोघांना dhananjay munde व रामेश्वर घुले यांनी रिव्हॉल्वर काढून गाडीतून खाली उतरू दिले नाही व धनंजयने रॉकेल ओतून गाडी पेटवून दिली. इतर 20 ते 25 लोकांनी गाडीवर दगडफेक केली. फिर्यादीचे उजव्या हातास जळाले आहे व गाडीचे 8 लाख रुपयाचे जळाल्यामुळे नुकसान झाले आहे व फिर्यादी यास गाडीत कोंडून त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून हा गुन्हा दाखल झालेला आहे. असं हे याच्यामध्ये PSI Shaikh नावाचे जे अधिकारी होते त्यांनी हा सगळा सर्वप्रथम गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये फिर्यादीचं काय म्हणणं ते बघूया. ह्या सगळ्या गोष्टीवरून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की dhananjay munde यांच्यावरती प्रचंड गंभीर आरोप झालेले आहेत. anjali damaniya ताई यांनी आरोप केलेले आहेत, बऱ्याच लोकांनी आरोप केलेले आहेत. स्वतः suresh dhas यांनी सांगितलं आहे की ज्या आवादा कंपनीच्या खंडणीवरून संतोष अण्णांची हत्या झाली त्या आवादा कंपनीला खंडणी मागितले dhananjay munde यांच्या शासकीय निवासस्थानी आणि त्या ठिकाणी स्वतः walmik karad कंपनीचे अधिकारी लोक हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते. एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर देखील जर dhananjay मुंडेंवरती चौकशी साधी लागली जात नसेल तर यामध्ये सरकार अशा गुन्हेगारांना किती पाठीशी घालते ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला उल्लेख येईल. देवेंद्र फडणवीसांचा आणखी एक मंत्री आणि जवळचा मित्र यांचं एक कांड आहे, ते देखील मी तुम्हाला या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पहिली फिर्याद वाचून घ्या. मी किशोर श्रीरंग फड, वय 32 वर्ष, धंदा समाजसेवक, राहणार माधवबाग, परळी वैजनाथ आणि माझी जात वंजारी आहे, असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मी जातीचं मुद्दामून मला एक कळालं नाही आहे की FIRमध्ये जात का टाकली जाते, मला अजून समजलं नाही आहे. ठीक आहे. समक्ष पोलीस स्टेशनला हजर येऊन तोंडी सांगून फिर्यादी लिहून देतो की मी कुठल्या तरी ठिकाणचं तिथं लिहिलेलं दिसत नाही आहे, राहणारा असून समाजसेवक म्हणून मी श्रम करतो. आज दिनांक 18/4/2007 रोजी शक्तिकुंज वसाहतीतील परळी येथील स्टेडियममधील सांस्कृतिक सभागृह येथे भंगार लिलावाचा कार्यक्रम होता. त्यामुळे मी माझा मेहुण्याची स्कॉर्पिओ गाडी नंबर MH 44/4 मध्ये ड्रायव्हर बालाजी घुले सह घेऊन निघून 12 वाजताच्या सुमारास शक्तिकुंज वसाहत परळी येथे पोहोचलो असताना समोरील गेट बाहेर आमची गाडी धनंजय पंडित मुंडे, रामेश्वर व्यंकटराव मुंडे, वाल्मिक बाबुराव कराड व त्यांचे सोबत 20 ते 25 लोकांनी आमची गाडी रस्त्यावर अडवली व मला म्हणाले की आज जो भंगारचा टेंडर आहे त्यामध्ये तू बोली बोलू नकोस, सदर टेंडर मी घेणार आहे, असं dhananjay munde मला म्हणाले. त्यावेळेला मी म्हणालो की सध्या लोकशाही आहे, टेंडर मी पण घेऊ शकतो, मी पण बोली बोलू शकतो व मी टेंडरची बोली बोलणार आहे, असं म्हणताच dhananjay munde व रामेश्वर मुंडे यांनी माझ्या मेहुण्याची स्कॉर्पिओ गाडी MH 44/4 हिच्यावर रॉकेल ओतले. त्यावेळी मी, ड्रायव्हर बालाजी घुले असे आम्ही दोघेजण गाडीत होतो. तेव्हा dhananjay munde यांच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होता, तसेच रामेश्वर मुंडे यांच्या हातामध्ये देखील रिव्हॉल्वर होता. तेव्हा आम्ही घाबरून जाऊन गाडीतून खाली उतरण्याचा प्रयत्न केला असता dhananjay munde याने माझ्यावर रिव्हॉल्वर लावला आणि खाली उतरल्यास गोळ्या घालतो अशी मला धमकी दिली. आमची स्कॉर्पिओ गाडी काड्याच्या पेटीतील काडी मोडून पेटवून दिली. तेव्हा आम्ही खाली उतरण्याचा प्रयत्न केला असता walmik karad व इतरांनी गाडीचा दरवाजा दाबून धरला. तसेच इतर त्यांच्यासोबतचे लोकांनी गाडीवर तुफान दगडफेक सुरू केली. तेव्हा जेव्हा गाडीने पेट घेतल्याने त्याचा भडका झाला, त्यामुळे ते लोक तिथून बाजूला सरले आणि तेव्हा आम्ही कसेबसे गाडीचे दरवाजे उघडून खाली उतरलो. त्यामुळे माझे उजव्या हातास शर्ट जळाले व हाताला जाळ लागली. त्यानंतर स्कॉर्पिओ गाडी जळून खाक झाली. त्यामुळे सदर गाडीचे अंदाजे 8 लाख रुपयांचे नुकसान झालेलं आहे.
सदरचा प्रकार पाहून तिथे अभिजित पंढरीनाथ मुंडे, संजय प्रल्हादराव बचाटे आणि सायरन विठ्ठलराव भोदाले व इतर लोकांनी पळत येऊन सोडवासोडव केली, तेव्हा ते लोक तिथून निघून गेले. तरी आज दिनांक 18/4/2007 रोजी 12 वाजताच्या सुमारास येथील कॉलनी परळी येथील शक्तिकुंज वसाहतमधील सांस्कृतिक सभागृहाचे मेन गेट समोरील रोडवर भंगारचे टेंडर होण्याचे कारणावरून धनंजय पंडित मुंडे, रामेश्वर व्यंकटराव मुंडे, वाल्मिक बाबुराव कराड व सर्व परळी व इतर 20 ते 25 लोकांनी गैरकायद्याची मंडळी जमवून ताफ्यातील माझ्या मेहुण्याची स्कॉर्पिओ गाडी, हां आता याच्यामध्ये बघा काय लिहिलं आहे, गाडी नंबर MH 4404 अडवून मला व ड्रायव्हरला जीवे मारण्याचा उद्देशाने रिव्हॉल्वर लावून गाडीमध्ये रॉकेल टाकून गाडी पेटवून दिली व जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सदरील स्कॉर्पिओ पूर्ण जळाल्याने अंदाजे 8 लाख रुपयांचं नुकसान झाले. म्हणून माझी वरिष्ठ वरील लोकांविरोधात फिर्याद आहे. ही फिर्याद दिली बरोबर व खरी आहे. आता ही फिर्याद आहे 2007 साली. यामध्ये walmik karad, dhananjay munde आणि त्यांचे अजून सहकारी आहेत 20 ते 25 जण. हे सगळे लोक या सगळ्या घटनांमध्ये आरोपी आहेत. याचबरोबर dhananjay munde आणि walmik karad यांच्या आणखी देखील काही FIR असू शकतात, परंतु ही FIR आपल्यापर्यंत पोहोचली आणि या सगळ्या गोष्टींवरून एकमात्र गोष्ट नक्की निश्चित होते की dhananjay munde यांचा सहभाग वाल्मिक कराडसोबत अगोदरपासून, म्हणजे आत्ताच नाही, 2007ची FIR आहे. आणि या अगोदर देखील परळीमध्ये ज्यावेळेला 1995मध्ये walmik karad हा राजकारणामध्ये एंट्री केली, गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरी तो घरकाम म्हणून काम करायला लागला. आणि ज्या वेळेला dhananjay munde आणि वाल्मिक कराडची दोस्ती जमली त्याच्यानंतरचे जे काही त्या ठिकाणी गुन्हे घडलेले आहेत ह्या गुन्ह्यामध्ये डायरेक्ट, सरळ किंवा इनडायरेक्ट धनंजय मुंडेंचा वाल्मिक कराडला पाठिंबा आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि ज्या ज्या घटना घडल्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये धनंजय मुंडेंचा हात आहे असं या FIRमधून आपल्याला दिसून येते. ही 2007 सालची FIR आहे आणि हा सगळा घटनाक्रम. आता या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंवरती कारवाई झाली नाही झाली, ह्या सगळ्या गोष्टीतले आरोपींचं काय झालं पुढं याच्याबद्दल आपल्याला सध्या काही माहिती नाही आहे. पण जेव्हा आपल्याकडे ह्या सगळ्याची प्रकारची माहिती येईल तेव्हा आपण तुमच्यापर्यंत ती नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आत्ता धनंजय मुंडेंवरती प्रचंड आरोप झालेले आहेत. आज स्वतः anjali damaniya यांनी एक पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंवरती आरोप केलेले आहेत. ते आरोप अशा प्रकारचे केलेले आहेत की dhananjay munde यांनी walmik karad ज्यावेळेला फरार झाला त्या वेळापासून ते आजतापर्यंत walmik karad सुटावा, walmik karad वाचावा, वाल्मिक कराडवरती जास्त सेक्शन लागू नये, जास्त त्याच्यावरती शिक्षा लागू नये, ह्या सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न केलेले आहेत.
ज्या walmik karad वरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले त्याच्यावरती dhananjay mundeंनी कुठल्याही प्रकारची टीका केली नाही, व्यक्तिगत बोलले नाही. जर असं नसतं, पाठिंबा नसता किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये dhananjay mundeंचा इन्व्हॉल्ड नसता तर त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या असत्या. आणखी तुम्हाला सांगतो या गोष्टीमध्ये की dhananjay mundeंची आजही मानसिक इच्छा नाही आहे की ते संतोष देशमुखांच्या परिवाराला जाऊन भेटू शकतात, कारण त्यांचा हात कुठे ना कुठेतरी काळा निळा झालेला आहे ह्या सगळ्या केसमध्ये. इतकं सगळं घडलेलं असताना देखील हार्वेस्टरचा विषय असेल, ऑफिस टू प्रॉफिटचा विषय असेल, तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांचा पीक विम्याचा घोटाळा असेल, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झाले आहेत dhananjay mundeंवरती, तरी देखील dhananjay mundeंच्याबद्दल एक चकार शब्द देवेंद्र फडणवीसांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काढला नाही आहे. ही अत्यंत निर्लज्जाची आणि शर्मेची बाब आहे. इतकी मोठी घटना घडल्यानंतर देखील अशा व्यक्तीवरती साधी चौकशीही न लावणं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी देवेंद्र फडणवीसांचा dhananjay mundeंना पाठिंबा आहे आणि dhananjay mundeंचा पाठिंबा हा walmik karadला आहे. ह्याच्यामुळं हे सगळी लोकं ह्या सगळ्या केसमध्ये बरबटलेले आहेत, ह्या सगळ्या चिखलामध्ये ह्यांनी स्वतःची आपली लाल करून ठेवलेली आहे. त्यामुळं एका व्यक्तीचा राजीनामा घेऊन जमणार नाही. आता ह्याच्यामध्ये बघा ना, ज्या suresh धसांनी हे सगळं रान उठवलं, माझं साधं सरळ काय म्हणणं आहे माहिती आहे का तुम्हाला? देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं साधं सरळ म्हणणं आहे की तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत suresh dhas, यांनी सभागृहामध्ये आणि पूर्ण राज्यामध्ये मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक वेळोवेळी भाषणामधून वगैरे एक गोष्ट सांगितली की dhananjay mundeंच्या शासकीय कार्यालय ऑफिसमध्ये घरामध्ये आवादा कंपनीची काही लोकं आलेली, walmik karad त्या ठिकाणी आलेला आणि त्या ठिकाणी 3 कोटीवरनं 2 कोटीवरची ही डील झाली आणि याच खंडणीच्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांची हत्या झाली होती. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या आरोपींचं ज्यांची नावं घेतलेत suresh धसांनी, त्यांचं dhananjay mundeंचं CCTV footage, Valmik Karadचं CCTV footage आणि त्यांचं टावर लोकेशन, हे सगळं जर आपण चेक केलं तर ह्या सगळ्यांचं लोकेशन टायमिंगच्या नुसार त्या ठिकाणी सापडेल. इतकं सगळं जर तुम्हाला उलगडून त्या suresh dhas साहेबांनी तुम्हाला सांगितलं असेल आणि त्याच्यानंतर देखील साधी तुम्ही चौकशी देखील करू शकत नाही. तुम्ही असं सांगितलं की त्या ठिकाणी CIDने चौकशी केली, परंतु कुठल्याही प्रकारचे dhananjay mundeंच्या विरोधात त्या ठिकाणी पुरावे सापडले नाहीत आणि dhananjay mundeंचा त्या ठिकाणी इन्व्हॉल्व सापडला नाही. CCTV तुम्ही गायब केले असतील, टावर लोकेशन तर तुम्ही चेक करा. आता तुम्ही बोलताय की आमच्याकडे ज्या वेळेला माहिती येईल त्यावेळेला आम्ही कारवाई करू, पण तुम्ही त्या दिशेने काहीच काम करत नाही आहे. तुम्ही जेवढं डिले करता येईल ह्या प्रकरणामध्ये आणि जनतेला ह्या प्रकरणातून दुर्लक्ष कसं करता येईल ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही सगळे इन्व्हॉल्व झालात, बिझी झालात. तो प्रशांत कोरटकर हरामखोर, त्याला तर ना, आणि तो राहुल सोलापूरकर, तो अबू आझमी त्या औरंग्याची चाटत बसतो, ह्या सगळ्या लोकांना तुम्ही बाहेर काढलं, जेणेकरून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दुर्लक्ष जनतेचं होईल आणि मीडिया दुसरीकडे डायव्हर्ट होईल. परंतु जी हत्या झालेली, अत्यंत क्रूरपणे हत्या झालेली, तुम्हाला लाज नावाची कोणती गोष्ट जर असेल, वाटत असेल तर या सगळ्या हरामखोर आरोपींना तात्काळ फासावर चढवा, फासावर लटकवा.
तात्काळ. इतकी भयानकता त्या फोटोंमध्ये. त्या कुटुंबाचा जरा तरी विचार करा, आमच्या त्या वैभवीचा विचार करा, त्या आमच्या संतोष अण्णांच्या मुलाचा विचार करा, धनंजय देशमुखांचा विचार करा. काय त्यांच्या परिवारावरती ते फोटो बघितल्यानंतर वेळ आली असेल, आपण इमॅजिन पण करू शकत नाही. जरा हात जोडून विनंती आहे, धनंजय मुंडेंना मित्र म्हणून जरा वाचवणं बंद करा. साधी चौकशी तर लावा त्यांच्यावरती, जेवढे आरोप झाले तेवढे. किती दिवस अजून तुम्ही हे सगळं चिखलातलं गुवा घाणीतलं असतं ना आपलं टॉयलेटमधलं जे राजकारण असतं ना, तसलं राजकारण तुम्ही सध्या राज्याच्या राजकारणात करताय. हे तुमच्या पूर्ण कारकिर्दीला न शोभणारे आणि देवेंद्र फडणवीसांवरती नाकर्तेपणाचा ठपका लावणारं कार्य हे सगळं कार्य आहे तुमचं. त्यामुळं मित्रांनो, ही FIR जी मी वाचून दाखवली या सगळ्या गोष्टीवरून एक मात्र गोष्ट निश्चित होते की dhananjay munde आणि walmik karad हे काही आत्ताचे गुंड नाही आहेत किंवा आत्ताचे ह्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे, तर ही 2007 पूर्वीची आहे. किती वर्ष झाली सोबत विचार करा, तेव्हापासून हे लोक संघटित गुन्हेगारी करतायत. आणि जर walmik कराडवरती मोक्का लागत असेल तर या टोळीचा म्होरक्या या सगळ्या प्रकरणामध्ये केसमधून असं दिसतंय की dhananjay munde देखील यासोबत आहेत. त्यामुळे जर walmik karad यांच्यावरती मोक्का लागत असेल तर dhananjay munde यांच्यावरती देखील मोक्का लागला पाहिजे, कारण dhananjay munde देखील त्याच टोळीचे प्रमुख आहेत, त्याच टोळीचे ते सभासद आहेत, आहे ना FIRमध्ये. तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.